नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर माझ्या पाठीमागे हा पूर्णपणे सीताफळाचा प्लॉट आहे. जे शेतकरी नव्याने सीताफळाची लागवड करत आहेत किंवा ज्या शेतकऱ्याने ऑलरेडी लागवड केलेली आहे, ज्यांची 1 वर्षाची, 2 वर्षाची, 4 वर्षाची, 6 वर्षाचा सीताफळाचा प्लॉट आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी सीताफळामध्ये कोणकोणते गोष्टी असतात ते आपण थोडक्यात बोलूया. तर सीताफळाची लागवड करताना सीताफळ हे उष्ण आणि कोरड्या हवामानामधलं एक हुकमे आणि वरदान देणारं पीक आहे आणि जास्त शेतकरी उष्ण आणि कोरडं हवामान ज्या भागामध्ये असते, म्हणजे आपला सोलापूर जिल्हा असेल किंवा मराठवाड्यातील जिल्हे असतील, उस्मानाबाद जिल्हा असेल, औरंगाबाद जिल्हा असेल, तर ह्या जिल्ह्यामध्ये जिथं हवामान उष्ण आणि कोरडं असतं अशा भागामध्ये जास्त प्रमाणात सीताफळाची लागवड केली जाते. आता सीताफळाची लागवड करताना मुख्यत्वे सीताफळ या पिकासाठी जमीन कशी असणं हे गरजेचं आहे. तर सीताफळासाठी हलकी ते मध्यम प्रकारची जमीन असावी, जमिनीचा पाण्याचा निचरा उत्तम होणारी जमीन असावी. त्याचबरोबर सीताफळाची लागवड करताना त्या जमिनीचा जो असणारा सामो आहे तो साधारण 6.5 ते 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावा. आणि ज्यावेळेस आपण सीताफळाची लागवड करत असतो त्यावेळेस सीताफळाची लागवड करत असताना सीताफळाचे खड्डे घेताना किंवा चारी घेताना त्या सीताफळाच्या खड्ड्यामध्ये शेणखत असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा इतर वेगवेगळे कंपोस्ट खतं असतील, निंबोळी पेंड असेल, त्याचं योग्य ते मिश्रण त्या खड्ड्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये सीताफळाची लागवड करावी, जेणेकरून सीताफळाच्या सुरुवातीच्या स्टेजला जे पोषणद्रव्य असतात ते पोषणद्रव्य या खताच्या माध्यमातून भेटत असतात आणि ज्याचबरोबर त्या जमिनीमधून उद्भवणारे जे किडे असतील, रोग असतील त्याच्यावरती नियंत्रण म्हणून निंबोळी पेंड असेल किंवा जे इतर कीटकनाशक बुरशीनाशक आहेत किंवा जे जैविक कीटकनाशक बुरशीनाशक आहेत ते सुद्धा खताबरोबर मिक्स करून सुरुवातीला लागवडी ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस त्या गोष्टी अवलंबल्या पाहिजे. तर सीताफळासाठी दुसरं हवामान सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सीताफळासाठी उष्ण आणि कोरड्या हवामानातलं एक वरदान देणारं हुकमी पीक आहे आणि ज्या भागामध्ये हवामान हे उष्ण आणि कोरडं हवामान असतं अशा भागामध्ये जास्त प्रमाणात सीताफळाचं आपल्याला विक्रमी उत्पादन आणि खूप छान पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं उत्पादन आपल्याला सीताफळामधून भेटलेलं दिसून येतं. तर सीताफळाची लागवड करताना कोणकोणते वाण आहेत, कोणकोणत्या व्हरायटी आहेत हे सुद्धा शेतकऱ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. सध्या मार्केटमध्ये 3 महत्त्वाच्या व्हरायटी असतील त्या सध्या मार्केटमध्ये जास्त फॉर्ममध्ये आहेत किंवा जास्त शेतकरी त्याची लागवड करत आहेत. त्याच्यामधली पहिली जी व्हरायटी आहे ते बाळानगर व्हरायटी, एकदम जुनी व्हरायटी आहे बाळानगर व्हरायटी. बाळानगर व्हरायटीचे जे सीताफळ असतील ते मार्केटमध्ये खूप लवकर येतात. लवकर म्हणजे इतर जे वाण आहेत, फुले पुरंदर असेल, NMK golden असेल किंवा जे इतर लोकल व्हरायटी असतील किंवा जे इतर वेगवेगळे वाण असतील त्याच्या अगोदर <clears throat> Balanagar ही व्हरायटी आपल्याला मार्केटमध्ये येत असते आणि त्याच्यामध्ये सुरुवातीच्या स्टेजला बाळानगरला आपल्याला साधारण 40 रुपये, 60 रुपये, 80 रुपये किलोनं आपल्याला बाजारभाव भेटत असतो. तर ही बाळानगर व्हरायटीसुद्धा शेतकरी लागवड करू शकतात. त्याचबरोबर फुले पुरंदर ही व्हरायटी आहेत. पुण्याच्या साईडला जे पुरंदर वगैरे तालुके आहे त्या भागामध्ये जास्त प्रमाणात शेतकरी फुले पुरंदर असेल किंवा आपल्या भागामध्ये सुद्धा सोलापूर, सांगली, उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा या भागामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात फुले पुरंदर या व्हरायटीची लागवड करत असतात. त्याचबरोबर सीताफळामध्ये अजून एक व्हरायटी आहे, ती NMK golden म्हणून आहे. तर ह्या व्हरायटीची सुद्धा जास्त प्रमाणात शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. तर हे वाणाच्या संदर्भात झालं. त्याचबरोबर सीताफळावरती सुरुवातीचे 1 वर्ष 2 वर्ष त्या सीताफळाची शाकीय वाढ होण्यासाठी किंवा त्या सीताफळाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होण्यासाठी लागत असतात. तर साधारण 1 वर्ष 2 वर्ष ज्यावेळी सीताफळाची चांगली शाकीय वाढ होते आणि पूर्णपणे शाकीय वाढ झाल्यानंतर 2 वर्षानंतर आपण सीताफळाच्या बहाराचं नियोजन करत असतो, सीताफळाचा आपण बहार धरत असतो. तर सीताफळाचा बहार ही खूप महत्त्वाची कन्सेप्ट आहे का, जे इतर पिकं आपणचा बहार असतो तो आपण वर्षातून कधीही धरत असतो. डाळिंबाचं उदाहरण घेतलं तर वर्षभरामध्ये आपण 3 बहार धरत असतो, पण सीताफळामध्ये फक्त आपल्याला एकच बहार धरत असतो. का? तर सीताफळामध्ये सेटिंगचा किंवा परागीभवनचा किंवा फळामध्ये रूपांतर होण्याची ही मोठी एक गंभीर समस्या असते. तर सीताफळामध्ये कुठला बहार धरला जातो? तर मृग बहार हा धरला जातो. म्हणजेच सीताफळ ज्यावेळेस आपलं डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजे उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस आपल्या, आणि हे एक महत्त्वाचं आहे, ज्यावेळेस शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता असेल किंवा उन्हाळ्यामध्ये शक्यतो पाणी नसेलच, अशा शेतकऱ्यांसाठी सीताफळ हे बहाराच्या बाबतीत एक हुकमी पीक आहे. ते कसं? तर उन्हाळ्यामध्ये सीताफळाला पाणी लागत नाही. का नाही लागत? तर सीताफळ आपण रेस्ट पिरियड त्या सीताफळाचा उन्हाळ्यामध्ये चालत असतो. म्हणजेच आपण सीताफळ उन्हाळ्या महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यामध्ये आपण काय करत असतो, सीताफळ तानावरती सोडत असतो आणि त्याच्यानंतरचा आपण बहार धरत असतो, त्याला आपण मृग बहार म्हणत असतो. म्हणजे जूनचा ज्यावेळेस पहिला पाऊस पडत असतो त्यावेळेस आपण सीताफळामध्ये बहार धरत असतो. म्हणजे अगोदरचे 2, 3, 4 महिने ज्यावेळेस सीताफळाचा ताण कंप्लीट होतो, मे महिन्यामध्ये आपण छाटणी करत असतो आणि मे महिन्यामधली छाटणी झाल्यानंतर जून महिन्यामध्ये आपण काय करत असतो, सीताफळाचा ज्यावेळेस पहिला पाऊस पडत असतो त्यावेळेस सीताफळ आपण धरत असतो. आता जून महिन्यामध्येच किंवा मृगबहार सीताफळामध्ये का धरला जातो? तर सीताफळामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे सेटिंग म्हणजेच पॉलिनेशन हे खूप मोठी गंभीर समस्या आहे. तर ते का? तर सीताफळाचं सेटिंग होण्यासाठी किंवा कळीचं फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी असणारं तापमान असेल, असणारी आर्द्रता असेल किंवा असणारी वेगवेगळे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स असतील ते खूप महत्त्वाचे असतात. तर ते कसं, तर सीताफळाचं सेटिंग होण्यासाठी साधारण हवेमध्ये जे असणारे आर्द्रता आहे ते अबाव 80% असली पाहिजे. अबाव 80 म्हणजे 80%च्या वरती ज्यावेळेस हवेतील आर्द्रता असते त्यावेळेसच काय केली जाते, सीताफळामध्ये फुलाचं फळामध्ये रूपांतर होत असतं किंवा सेटिंग होत असतं. त्याचबरोबर जे तापमान आहे ते 25 ते 30 डिग्री सेंटीग्रेड असलं पाहिजे आणि शक्यतो बागेमधली असणारी आर्द्रता 80%च्या वरती असेल तर सीताफळामध्ये आपल्याला सेटिंग किंवा सीताफळामध्ये फुलाचं फळामध्ये रूपांतर आपल्याला जास्त प्रमाणात झालेलं दिसून येत असतं. त्याच्यामुळे सीताफळामध्ये असणारी ही गंभीर समस्या आहे. त्याच्यामुळे सीताफळामध्ये आपण एकच बहार घेत असतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी हे गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर सीताफळामध्ये पॉलिनेशन होण्यासाठी किंवा परागीभवन होण्यासाठी, ह्या फुलातील परागकण त्या फुलामध्ये नेण्यासाठी आणि मुळातच सीताफळाचं असणारे जे फुल आहे ते डायकोकामी नेचर असल्यामुळे त्या ह्याच्यामध्ये फळाचं फुलामध्ये किंवा फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी एक निटीडुलिड नावाचा बिटल आहे, कीटक आहे, निटीडुलिड नावाचा बिटल आहे. त्या बिटलच्या माध्यमातून काय होत असतं, परागीभवन होत असतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला फळाचं सेटिंग आपल्याला जास्त प्रमाणात झालेलं दिसून येत असतं. तर हे झालं बहाराच्या बाबतीत. मे महिन्यामध्ये छाटणी केल्यानंतर पुढचा बहार आपण सीताफळामध्ये मुख्यत्वे घेतला जातो. पण ज्यावेळेस आपण बहार घेत असतो जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर नंतर साधारण आपली सीताफळ हे मार्केटमध्ये दिवाळीच्या अगोदर म्हणजेच साधारण August, September, October, November, December महिन्यापर्यंत मार्केटमध्ये आपल्याला सीताफळ आलेले दिसून येत असतात. पण ज्यावेळेस सीताफळ बहार धरलेला असतो, सीताफळावरती वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात झालेला दिसून येत असतो. तर किडीमध्ये जर विचार करायला गेलं तर सीताफळामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक कीड आहे पिट्या ढेकून नावाची जी कीड आहे. तर पिट्या ढेकून नावाच्या किडीचा प्रादुर्भाव ज्यावेळेस आपल्या सीताफळावरती होत असतो तर ती जी पिट्या ढेकून नावाचे जे प्रौढ कीटक असतात ते प्रौढ कीटक काय करत असतात, सीताफळाच्या झाडावरती जे आपल्या जमिनीवरती असणाऱ्या मुंग्या असतील किंवा जे इतर किडी कीटक असतात त्याच्या माध्यमातून ते पिट्या ढेकणाच्या किडी प्रौढ कीटक मुंग्याच्या माध्यमातून झाडावरती जात असतात. आणि ज्यावेळेस ते झाडावरती जाऊन पानाच्या बेचक्यात असेल, फांदीच्या बेचक्यात असेल तिथं जाऊन वास्तव्य करत असतात. आणि ज्यावेळेस आपलं फळ सेटिंग झालेलं असतं किंवा मॅच्युअर अवस्थेमध्ये येत असतं त्यावेळेस ते फळावरती अटॅक करत असतं. आणि फळावरती अटॅक केल्यानंतर आपल्याला लक्षणे काय दिसून येत असतात, तर ते फळामधले काय करत असतात, तर ज्यूस वगैरे जे असतात, रस असतात ते शोषून घेण्याचं काम करत असतात. आणि त्या पिट्या ढेकणाच्या किडीच्या कीटकाच्या अंगामधून एक चिकट द्रव स्त्रवतो आणि तो पूर्णपणे झाडाच्या पानावरती असेल किंवा फळावरती असेल तो पसरत असतो. त्याच्या माध्यमातून त्या फळं आपल्याला काळी वगैरे पडलेली दिसून येत असतात. तर या पिट्या ढेकणाचा प्रादुर्भाव आपल्याला रोखण्यासाठी किंवा उपाय म्हणून आपल्या झाडाच्या खोडावरती एक चिकट टेप असते, ती चिकट टेप लावली, त्याच्यावरती ग्रेस वगैरे लावला तर ज्या किड्या मुंग्या आपल्या जमिनीतून वरती जात असतात ते रोखलं जातं. त्याचबरोबर इतर जैविक मित्र कीटक आहेत, त्याचबरोबर जैविक बुरशीनाशक मार्केटमध्ये आहेत. तर जैविक मित्र कीटकमध्ये क्रिप्टोलिमस मॉन्टीझायरी नावाचा जो मित्र कीटक आहे तो साधारण 600 प्रति एकरमध्ये जरी सोडले तर त्याच्या माध्यमातून सुद्धा पिट्या ढेकणाच्या ज्या वेगवेगळ्या प्रौढ कीटक असतील किंवा जे असतात ते भुंगेऱ्याच्या माध्यमातून आपण त्याचं नियंत्रण करत असतो. त्याचबरोबर जैविक बुरशीनाशक आहे व्हर्टिसिलियम लेकॅनी नावाचं बुरशीनाशक, ते व्हर्टिसिलियम लेकॅनी नावाचं जैविक बुरशीनाशक सुद्धा आपल्या प्लॉटवरती जर स्प्रे केला तर त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण पिट्या ढेकणाचा प्रादुर्भाव खूप चांगल्या पद्धतीने आपण रोखू शकतो. त्याचबरोबर सीताफळ आपल्याला अशी काळी वगैरे पडलेली दिसून येत असतात. तर हे काळे वगैरे का पडतात? तर आता सध्या वातावरण आहे ते मधून अधून पाऊस चालू आहे, दमट वातावरण आहे, हवेतील आर्द्रता जास्त प्रमाणात वाढली आणि तुम्ही बघू शकता झाडाच्या पानावरती किंवा फांदीवरती अजूनही आपल्याला पाण्याचे थेंब असतील किंवा जे दव असतात ते दव अजूनही दिसतात. आणि हे दव किंवा पाण्याचे थेंब 4 ते 6 तासापेक्षा जास्त वेळ आपल्याला झाडावरती थांबून राहिले तर झाडाच्या फळावरती वगैरे थांबून राहिल्यानंतर ते काय होतं तर बुरशी आहे, त्या बुरशीची पूर्णपणे झाडाच्या फळावरती काय होत असते तर पसरत असते आणि ते बुरशी पसरल्यानंतर ते फळं वगैरे जे असतात ते आपल्याला काळी पडलेली दिसून येत असतात. तर त्या बुरशीचं नियंत्रण करण्यासाठी मार्केटमध्ये आपल्याला वेगवेगळे बुरशीनाशक आहेत, त्याच्यामध्ये मॅनकोजेब असेल, कार्बनडेझिम असेल, यांचा स्प्रे घेतला तर त्या बुरशीचा आपल्याला मग चांगल्या पद्धतीने ग्लोईस स्पॉराइड्स नावाची जी बुरशी आहे ती सीताफळावरती आपल्याला जास्त प्रमाणात झालेली दिसून येत असते. ती का होते तर जे आता सांगितल्याप्रमाणे पावसाचं वातावरण आहे, जास्त प्रमाणात दमट हवामान असतं आणि ज्या वेळेस पाण्याचे थेंब असतील, दव असेल झाडावरती 4 ते 6 तासापेक्षा जास्त प्रमाणात राहिले तर त्या बुरशीचा आपल्याला प्रादुर्भाव त्या सीताफळावरती झालेला दिसून येतात. त्याच्यामुळं सीताफळ आपल्याला काळी आणि त्याच्यानंतर कालांतराने आपल्याला ही सीताफळ टणक होतात. तर असे वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा सीताफळावरती आपल्याला होत असतो. आणि सीताफळ साधारण आपल्याला दिवाळीच्या सीझनमध्ये, दिवाळीच्या आधी गणपती असेल, दसरा असेल, त्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये आपल्याला येत असतात. आणि खूप सुरुवातीला जेवढ्या लवकर सीताफळ आपल्याला मार्केटमध्ये येतील तेवढा आपल्याला बाजारभाव चांगला भेटत असतो. आणि ज्याही शेतकरी बांधवांना नव्याने सीताफळाची लागवड करायची असेल किंवा मार्गदर्शन पाहिजे असेल किंवा रोपे हवी असतील तर तुम्ही माझ्याशी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. आणि असेच नवनवीन कृषीवरती आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आजच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करावे. धन्यवाद.